हाय गाईज, आम्ही चालू आहे दवाखान्यात आता. तर काय होते पुढचं माहीत नाही, आता रिपोर्ट काय येतो काय नाही. तर आम्ही निघालो आता, बससाठी थांबलो बस स्टँडवर. तुम्हाला दाखवते बस स्टँड इथलं. Bus stop, bus stop. इथं हनुमान मंदिर आहे बरं का, हनुमान मंदिर. इथं पोरांना खेळायचं इथं. इथं अंगणवाडी शाळा सुडुंबरेची. खाली बसा की. बोला तुम्ही, काय सुट्टी आहे का तुम्हाला आज? हं? झोका खेळायला पोरं यायला का चिखलच झालं मरणाचं. म्हणा आज पोराला खेळता पण येत नाही आता पावसामुळे. एवढं पाऊस, पाणी साठून राहिले तिथे सगळे. दादाचं नाही घेत रे बाबा, दादा तुझं नाही घेत, नाही घेत तुझं. इकडचं परिसर दाखवते मी.
झाला टाइम.
कधी येणार आहे गाडी? किती वाजता?
नऊ पंधरा झाले, पाच मिनिट राहिले. पाच मिनिटात थांबते, अजून पाच मिनिट आहेत.
हा का, थांबा तोवर, बसा इथं.
तिथून पाच मिनिटात थांबते.
पटायचं तर बोला माणसानं. छत्री मला म्हणजे मोठी देणार का तुम्ही आणि तुम्ही बारकी घेऊन येणार का? बघा न्याय सांगा जरा. लेडीज छत्री घेऊन ह्यानी हिंडणार म्हण आणि मला देणार बारकी काही मोठी छत्री माझ्यासाठी म्हण. का हो काही असे कायदा सगळं उलट डोक्याने चालत राहणार उगं. आता मी छत्री आणली लेडीज तर त्या नातीने घेऊन गेली आणि काही मोठी छत्री ह्यानी आणल्या त्यांच्यासाठी, तर ह्यांना मी पटना म्हण, ह्यांना लेडीज छत्री पाहिजे म्हण, बारकी छोटीशी बघून घेऊन येतो आणि तूही वापर म्हण. बघा आता
खिशात बघायची बारकी.
खिशात कुठं छत्री बसत असती का किती बी बारकी राहिली तरी? ती तुमची तुम्ही वापरा आणि माझे माझे घेऊन येते मी दुसरी. आता बस आली आमची. आता पिंपरी चिंचवडला निघालोय आम्ही. आता गर्दी पडली. तिकडेच थांबतो.
मोबाईल ते. इथं बस, इथं इथं बस, बस इथं. बस इथं.
बाय. तर आता आम्ही बसले बसमध्ये. आता तिथे गेलो परत एक व्हिडिओ बनवणार. तर सगळ्यांना बाय.